पलवामाच्या हल्ल्यानंतर भारतीय जनता कारवाई मागते पाकिस्तानच्या विरोधात अशी असणारी परिस्थिती आहे आठवड्याभराच्या वरती वेळ निघून गेली तरी सरकारकडून कुठल्याही पद्धतीचं इंडिकेशन मिळत नाही अशी असणारी परिस्थिती आहे नॉर्मल जीवन चालले असंच त्या ठिकाणी भासवलं जात अशी परिस्थिती आहे पाकिस्तानचं बी डॉन म्हणून असणार जे पेपर आहे त्या वर्तमानपत्रामध्ये एक बातमी आलेली आहे आणि ती म्हणजे जेसन मिलर नावाची व्यक्ती ना आहेत नेम की डोनाल्ड ट्रम्प यांचे मित्र आहेत म्हणून सांगितलं जाते त्यांना आणि ते या अगोदर डोनाल्ड ट्रम्प यांचे असणारे फॉर्मर एडवायसर होते त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे आता ही नेमणूक नेमकी पाकिस्तान वरती जी ऍक्शन घ्यायची आहे त्या ऍक्शन घेण्यासाठी या ऍडवायसरकडून परमिशन मागितलं जाणार का आणि भारत सरकारच्या ऍक्शन जी आहे ती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प जोपर्यंत मान्यता देत नाही तोपर्यंत होणार नाही का डॉनच्या डॉन ह्याच्या ह्याच्या बातमीनंतर अनेक प्रश्न हे उद्भवतात आहेत कालच सगळ्या युट्यूब चॅनल्स पाकिस्तान मधल्या बंद केल्या चांगली गोष्ट आहे त्याचं स्वागत आम्ही असताना करतो परंतु माहिती मिळवण्यासाठी लोकांनी इकडे तिकडे फिरण्यापेक्षा आम्ही असताना भारतीय जनता पक्षाला त्यांचे राष्ट्राध्यक्ष जे आहेत जे पी लड्डा त्याच्याच बरोबर पंतप्रधान जे आहेत नरेंद्र मोदी अमित शाह यांना आम्ही असताना विचारतोय की खरंच तुम्ही असताना जेसन मिलर जे फॉर्मर एडवाइसर होते डोनाल्ड ट्रम्प सरकार सरकारमध्ये त्यांची तुम्ही नेमणूक केली आहे का आणि दुसरी गोष्ट तिकडनं परवानगी आल्याशिवाय आपण कारवाई करणार नाही का याचा खुलासा भारतीय जनता भारतीय जनतेला पंतप्रधानांनी करावं असं आवाहन आम्ही या ठिकाणी करतो